सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपल्या घरी येणार आहेत गणपती बाप्पा दहा दिवसांसाठी.
तर साच्यातले मोदक ही मस्त दिसतात बरं का उकडीचे. आणि हे पहा किती छान असे उकडले पण आणि छान असे दिसतात पण. तर चला आता करूया बाप्पांची तयारी.
आज आपल्या घरी बाप्पा येणार आहेत, तर सकाळपासूनच लगबग सुरू झालेली आहे कामांची. तर सर्व स्वच्छता करून घेऊया आता. आणि इथं तांदळाचं तांदूळ दळून घेतलेले आहे मोदकासाठी.
काय चाललं बेटू? चित्र. अरे वा, ऋग्वेदनी बघा टी व्हीत बघून किती छान चित्र काढलंय. काय आहे पण ते? हां, अरे वा. बघा ऋग्वेदची चित्रकला. गणपती बाप्पा पण काढले है ना? हा, ते टी व्हीवर बघूनच काढले बरं का गणपती बाप्पा पण. मस्त चाललंय आता. आणि आपलं डेकोरेशन पहा, रात्रीच्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही पाहिलंच असेल डेकोरेशन, पण आता बघा किती सुंदर दिसतंय आपलं डेकोरेशन गणपती बाप्पाचं. अजूनही आपली सगळी साफसफाई सुरूच आहे. तर आता ज्योती ना आपलं छोटंसं अंगण सारून घेते. आपलं अंगण आहे ना सारायचं आहे, तर शेणाने सारून घेते अंगण. आणि ऋग्वेद काढतो इथं चित्र. ऋषांग गेलाय खेळायला आणि मी करणार आहे स्वयंपाक. तर तर इथं ज्योतीने ना भाजी करून घेतलेली, छान अशी काळी भाजी दोडक्याची. तर अशी काळी भाजी आहे ना आमच्या सगळ्याच कुटुंबाला आहे ना खूप आवडते, त्यामुळं आठवड्यातून एकदा का होईना आम्ही अशी काळी भाजी करत असतो. तर मस्त अशी काळी भाजी केली. आणि आता मी करत आहे पोळ्या. तर चला आता पोळ्या करून घेते. पुरणपोळी केली पिल्लू, तुला खायची ना?
हा.
तर पोळ्याला आहे ना मी जास्त पुरण घातलं होतं, तर पुरण आहे ना मस्त असे दोन चार पुरणपोळ्या करून घेते. तर शुभ सकाळ मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर आज गणपती बाप्पा येणार आहेत आणि सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आमचं पण डेकोरेशन झालंय, सर्व काही झालंय आणि आता जेवण करून घेऊ. आणि आपल्याला आज आहे ना उकडीचे मोदक करायचे आहेत गणपती बाप्पांसाठी. तर ते तुम्हाला मी आता रेसिपीमध्ये दाखवणार आहे, तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक. तर आता स्वयंपाक करून घेते आणि ज्योती ही बाहेर सारून घेते. तर सगळं आता घर स्वच्छ केलंय.
तर ऋग्वेद ऋषांगला आहे ना पुरणाची पोळी खूप आवडते, तर आता चार पोळ्या करून घेते. तर मस्त अशी पुरणपोळी.
तर आम्हाला आहे ना थोडा उशिराच गणपती बसायचा होता, तर दुपारचे दोन वाजले.
तर अशा पद्धतीने बारीक असं तांदळाचं पीठ करून घेतलेलं आहे आणि इथं खोबऱ्याचं किस आहे. तर आता हा मोठे दोन वाट्या भरून आहे आणि एक वाट्या आपल्याला घ्यायचा आहे गूळ. तर व्यवस्थित असा गूळ बारीक करून घ्यायचा आहे आणि आपण करणार आहोत आज तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक. तर छान असे हळदीच्या पानावर आपण उकडणार आहोत.
तर संपूर्ण रेसिपी मी कुंकू टिकली किचन या चॅनलवर अपलोड केलेली आहे. तर आपल्याला अडीच वाटी तांदळाचं पीठ आपण घेतलंय आणि दीड वाटी पाणी आणि एक वाटी दूध घेऊन उकळून आणि अशा पद्धतीने आपल्याला तांदळाच्या पिठाची खिशी करून घ्यायची आहे किंवा उकडून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे पीठ आपण कालवल्यानंतर यावर झाकण ठेवून हे पीठ आपल्याला थोड्या वेळ वाफाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण या पिठाचे मोदक करणार आहोत. आणि आता आपण सारण करण्यासाठी कढईमध्ये थोडंसं तूप घालून आणि खोबरं पूर्ण असं आपल्याला परतून घ्यायचं आणि विलायचीही कुटून घ्यायची. गूळ घातल्यानंतर आपण बदाम काजू घा ड्रायफ्रूट घालून आणि छान असं आपलं सारण तयार करून घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये थोडंसं जायफळ आणि विलायची घालून सारण थंड करण्यासाठी ठेवूया.
तसं नाही म्हणा.
तोपर्यंत आपलं हे पीठ एकदम छान असं उकडून निघालेलं आहे. तर आता मॅशरनी मॅश करून आपण हे पीठ मऊसर असं उंडा करून घेऊया या पिठाचा. तर गरम असल्यामुळं थोडंसं मळायला जड जातं आणि नंतर खूप छान असं मऊसर हे पीठ तयार होतंय आपलं.
असं क्रॅक नाही, काही नाही कुठं.
हां, उकड छान झाली ना, मऊ झालं पीठ मस्त.
हम्म. तूप लागेल.
तर आपण दोन प्रकारचे मोदक करून घेऊया. तर कळीचे मोदक आणि आपण साच्यातले मोदकही करणार आहोत. तर मोदकामध्ये आपल्याला भरपूर असे वेगवेगळे प्रकार पाहायला मिळत असतात. तर वेगवेगळ्या पद्धतीने आपण दहा दिवस मोदक करू शकतो. तर हे साच्यातले मोदकही खूप सुंदर असे होतात, खिरापतीचेही मोदक होतात, पेढ्याचे मोदक होतात आणि वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीने आपण तळणीचे मोदकही करू शकतो. तर खूप सुंदर सुंदर मोदकाचे प्रकार आहेत आणि आपल्या चॅनलवरही आपण अपलोड केलेले आहेत. तर पहा, हा मोदकसुद्धा खूप सुंदर असा झालेला आहे. तर असे वेगवेगळ्या पद्धतीने मोदक करून आपण दहा दिवस गणपती बाप्पांना खुश करू शकतो किंवा गणपती बाप्पांच्या प्रसादाला आपण अशा पद्धतीने हे मोदक करू शकतो. तर हे सर्व मोदक करून घेतल्यानंतर आपण हे हळदीच्या पानावर उकडणार आहोत. चला तर मग.
तर या हळदीच्या पानावर आपल्याला आहे ना आता मोदक उकडायचे. तर आपण तांदळाचे Ukdichemodak करून घेतोय बाप्पासाठी आता. तर चला हे दोन पानं काढलेत. तर येता हळदीच्या पानाचा मस्त असा सुवास येतो मोदकांचा.
तर आपल्याकडं हळदीचे पानं उपलब्ध असल्यामुळं आपण याच्यावर मोदक उकडणार आहोत. तर खूप सुंदर सुगंध मोदकाचा येतो आणि घरभर असा मोदकाचा सुगंध दरवळतो. तर नक्की करून पहा, आपल्याकडं हळदीचे पानं असतील तर अशा पद्धतीने मोदक. तर दहा मिनिटात छान असे मोदक आपले उकडलेले आहेत. तर मैत्रिणींनो, छान असा गणपती बाप्पाचा नैवेद्य आता तयार झालेला आहे आणि आता आपण गणपतीची स्थापना करणार आहोत आपल्या घरामध्ये. चला तर मग.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगलमूर्ती. बंद कर म्हणजे मग थांब रे बंद.
आणि मी पण घालूया का?
हा, तुझ्या तुझ्या बाप्पाला तुझ्या बाप्पाला.
गणपती बाप्पा आले आणि पावसाला पण सुरुवात झाली बाहेर.
लाईट मागामुळे ते मागं जाईल.
मग हात पुढं तर होती इथं ना.
घ्या इकडच्या हातावर. मोठ्या गणपतीला नाही टाकलं बेटा. हम्म.
डोक्याला लावा गुलाल.
नाही, गंध लावलेले आहेत ना आता. बस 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 बस.
मला वाटलं बाप्पाच्या डोक्याला लावायचं काय.
<laughs> बास.
आपल्या घरामध्येही झालेली आहे गणपती बाप्पाची स्थापना. तर आता आम्ही सर्वांनी पूजा केली आणि ऋग्वेद ऋषांच्या गणपतीची ही स्थापना केलेली आहे. तर त्यांनाही छोटासा गणपती आणला होता.
चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, ऋणझुणते नूपुरे चरणी घागरिया. डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंदी पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना त्वा प्रकृति स्वभाव करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरे, श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती
मोरया. मग ते आशीर्वाद दिला. नाही, मला आशीर्वाद.
राजलक्ष्मीला दे मोदक.
Thank you. पाय कोण पडेल मोदक?
उकळीचा मोदक आहे.
असं पडून खायचं असतं. आता चावलं तर काय होतं?